नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते जानकी आता सकाळी उठल्यानंतर नानांना चहा घेऊन येते. तेव्हा ती नानांना विचारत असते, आता आईंची तब्येत बरी आहे ना? मी पण सकाळपासून त्यांना डिस्टर्ब करण्यासाठी नाही गेले. कसं आहे, डॉक्टरांनी त्यांना आराम करायला सांगितलं आहे ना. तेव्हा नाना बोलतात, हो गं, पण जानकी मला एक विचारायचं होतं. अगं आपण तर घरात शेंगदाणे तेल आणत पण नाही, मग मग असा कसाच सुमित्राला त्रास झाला? मला तर कळायला मार्गच नाही आहे. डॉक्टर तर म्हणाले शेंगदाणे तेलच खाण्यात गेलं आहे. आता मात्र जानकी नानांशी काय बोलणार? त्याच वेळेस आता लगेच ऐश्वर्या तिथे येते. तेव्हा लगेच ऐश्वर्याला बघताच जानकीला आठवतं की जानकीने तिला खडसावून सांगितलेलं असतं की या घरात राहायचं असेल तर हा खोटारडेपणा बंद करायला पाहिजे. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, अरे बापरे, आता ही माझी चुगली करते की काय? तेव्हा आता जानकी लगेच ऐश्वर्याकडे बघत असते. तेव्हा नाना म्हणतात, बोल ना जानकी, काय झालं असेल? तेव्हा जानकी बोलते, नाना यादी तर बरोबर केली होती, पण का कुणास ठाऊक ना तेल बदलून दिलं असेल दुकानदारांनी. मी ना आता मंगल काकूंना सगळं तेल बदलायला सांगितलं आहे, आता पुन्हा असं होणार नाही, मी काळजी घेईल. तेव्हा आता नाना लगेच ऐश्वर्याला बघतात आणि म्हणतात, ऐश्वर्या ये ना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाना आईंची तब्येत कशी आता? तेव्हा नाना बोलतात, हो हो बरी आहे. तेव्हा लगेच आता जानकी बोलते, नाना चहा कसा झाला आहे, एकदम ओके ना? तेव्हा नाना म्हणतात, हो हो, आता ऐश्वर्याला सांगून ठेवतो ना, मला ना बिना साखरेचा चहा लागतो हं, पण आमच्या सारंगला अति गोड चहा लागतो. आणि आमची बाईसाहेब जानकी तुला काय लागतं ते पण सांगून ठेव. कसं आहे ना, वेगवेगळ्या जणांच्या वेगवेगळ्या पद्धती आहे आपल्या घरात, आणि तुझ्यावानी सुगरण बनव गं बाई या ऐश्वर्याला, म्हणजे कसं तुझ्या हातची चव सगळ्यांना लागली पाहिजे, हो की नाही? तेव्हा लगेच आता ऐश्वर्या मनाशीच बोलते, या जानकीने ना पूर्ण घरच ताब्यात घेऊन ठेवले. तर आता नाना लगेच तिथून बाहेर जातात. तेव्हा जानकी आता ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या मी आज पहिल्यांदा नानांशी खोटं बोलले फक्त तुझ्यामुळे, त्यामुळे या रणदिवेंच्या पद्धती शिकून घे. आणि हो, इथून पुढे आता मी जे सांगेल तसंच तुला वागावं लागेल, तरच या रणदिवेंच्या विश्वासात तू येशील आणि मगच तुझ्यावरती सगळे विश्वास ठेवतील. त्याच वेळेस मंगलकाकू तिथे येतात. तेव्हा जानकी लगेच मंगलकाकूंना बोलते, मंगलकाकू ऐश्वर्याला काही लागतंय का बघा, असे म्हणून निघून जाते. तेव्हा ऐश्वर्याला मात्र जानकीचा खूपच राग येतो. तेव्हा मंगलकाकू मात्र घाबरत घाबरत ऐश्वर्याला विचारतात, तुम्हाला काही हवं आहे का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मला ब्लॅक कॉफी द्या. त्यानंतर इकडे आता ऋषिकेशची ऑफिसला जाण्यासाठी तयारी चालू असते. तेव्हा लगेच जानकी रूममध्ये येते आणि म्हणते, निघालात का तुम्ही? किती वेळा सांगितलं आहे ओला टावेल इथे टाकत नका जाऊ, अहो काय करताय तुम्ही?
तर लगेच ऋषिकेश बोलतो, मी ना आजकाल मुद्दामच टाकतोय जानकी, कारण की तुझं ना हे अहो काय केलं हे हे मला खूप आवडतं असे म्हणून आता जानकीला लगेच मिठीत घेतो. तेव्हा जानकी बोलते, हो का, बाद झालं, आता इथून पुढे हे असं वन्स मोर भेटणार नाही आहे सांगून ठेवते, त्यामुळे हा टावेल इथे टाकायचा नाही आहे आणि मला तुमच्याशी ना दोन मिनटं बोलायचं होतं. तेव्हा ऋषिकेश बोलतो, काय बोलायचं आहे? तेव्हा जानकी बोलते, सारंग भाऊजीबद्दल तुम्ही जरा त्यांच्याशी बोलाल का? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, काय बोलायचं आहे जानकी? तेव्हा जानकी बोलते, मी ना रात्री किचनमध्ये पाणी घ्यायला गेले होते ना, त्यावेळेस सारंग भाऊजी बाहेरच हॉलमध्ये झोपलेले बघितले मी, आणि जेव्हा सकाळी उठून गेले तेव्हा ते तिथे नव्हते, मग काय झालं असेल? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय अगं पहिल्यांदा ठीक होतं, त्याला आवडत होतं बाहेर वरांड्यात झोपायला, पण आता तर त्याचं लग्न झालं आहे ना आणि त्यात नव्याची नवलाई, मग दोघांमध्ये भांडण झालं असेल का? तेव्हा लगेच जानकी बोलते, काही सांगता येत नाही, कदाचित माळ तुटली म्हणून काही झालं की काय, पण कसं आहे ना, आपले सारंग भाऊजी खूप साधे भोळे आहेत ना हो, आणि त्यात ऐश्वर्या अशी, कसं आहे त्यांना जर साधी भोळी बायको भेटली असती तर काही नाही, पण त्यांचा जोडा ना खूपच वेगळा आहे, त्यामुळे मला सारंग भाऊजींची खूपच काळजी वाटते. त्यामुळे प्लीज तुम्ही त्यांना समजावून सांगताल का, लग्न झाल्यानंतर कसं राहायचं, बायकोचं मन कसं जिंकायचं? तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो जानकी, मी आजच त्याला ऑफिसमध्ये बोलावतो, तू काळजी करू नको आणि त्याला सगळं काही समजावून सांगतो. तर आता लगेच इथे ऋषिकेश ऑफिसला निघालेला असतो.
गोंधळून गेलेली असते. तर त्यानंतर इथे शर्वरी मोठ्या आजीला फोन करते आणि म्हणते, काय चालू आहे मग, कशी आहे नवीन सुनबाई?
तेव्हा जानकी मात्र सारंगच्या विचारात.
तेव्हा मोठी आजी बोलते, नवीन सुनबाई मस्त छान आहे गं. तेव्हा शर्वरी बोलते, आईची तब्येत कशी आहे आता, काय झालं होतं? तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, तुझी ती जानकी वहिनी तिच्या हलगर्जीपणामुळे सुमित्राच्या जीवावरती बेतलं होतं, आता बरं आहे, पण त्या सुमित्राचाच लाड,
तिनेच तिला डोक्यावरती बसवलंय ना. तर लगेच शर्वरी म्हणते, हो तुम्ही सगळ्यांनी ना तिला असं हवेत चढवलंय. तेव्हा मोठी आजी बोलते, पण आता नवीन सुनबाई आली ना शेरा सव्वा शेर, ती काही तिचं ऐकून घेणार आहे का? आता बघ कशी तिला धडा शिकवते ते. तेव्हा आता लगेच शर्वरी म्हणते, ठीक आहे चल मी फोन ठेवते. त्याच वेळेस तिची कामवाली शेवंताताई तिच्यासाठी चहा घेऊन येते. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, थांब, तुझा महिन्याचा पगार दिलाय का तुला विक्रांतने? तेव्हा शेवंता बोलते, हो. मग चावी दे माझ्याकडे. तेव्हा लगेच शेवंता तर विक्रांतला आवाज देऊ लागते, साहेब साहेब. आता मात्र शर्वरीला राग येतो. तेव्हा लगेच विक्रांत येतो आणि म्हणतो, काय झालंय? तेव्हा शर्वरी बोलते, ए मी फक्त तुझ्याकडे घराची चावी मागितली ना, मग तू साहेब साहेब असा आवाज का देते त्याला? तेव्हा शेवंता बोलते, मॅडम तुम्ही दोघेही घरी नव्हता ना म्हणून त्यांनी माझ्याकडे चावी दिली होती, आणि साहेबांनी दिली होती की नाही, मग त्यांच्यासमोरच ती चावी तुम्हाला द्यायला हवी ना, उगाच कशाला नंतर घोळ. तेव्हा आता मात्र शर्वरी बोलते, मी या घराची मालकीण आहे, त्यामुळे चावी माझ्याकडेच राहील. आता मात्र शर्वरीला खूपच राग येतो. तेव्हा शेवंता आता तिच्या ओढणीची चावी सोडते आणि शर्वरीच्या हातात देते आणि निघून जाते. तेव्हा लगेच विक्रांत बोलते, शर्वरी काय आहे तुझं? तेव्हा शर्वरी म्हणते, बाद झालं विक्रांत,
तू खूप अति करतोय आता, असे म्हणून रागानेच आतमध्ये निघून जातो. तर इकडे आता ऑफिसमध्ये ऋषिकेश मात्र सारंगचाच विचार करत असतो. सारंग का बाहेर झोपला असेल वरंड्यात? त्याच वेळेस सारंग ऑफिसमध्ये येतो आणि तो, दादा येऊ का? तेव्हा ऋषिकेश बोलतो, अरे तू कुणा दुसऱ्याच्या ऑफिसात आलाय का? आपलं घरचं ऑफिस आहे ना, चल ये आतमध्ये आणि बैस या खुर्चीवरती. तेव्हा सारंग बोलतो, नाही नाही दादा, तुझी खुर्ची आहे ती, मी आपलं इकडं बसतो रे. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, नाही घाबरायचं कशाला, बैस तू, चल बरं बैस, असे म्हणून सारंगला त्या खुर्चीवरती बसवतो आणि म्हणतो, बघ आता किती छान दिसतोय, बरं वाटतंय ना? तेव्हा सारंग म्हणतो, हो मऊ मऊ वाटतंय रे, पण कसं आहे ना, मला आपलं बांधावर ट्रॅक्टरच्या सीटवरती बसायची सवय ना रानावनात, इथे ना खूप भीती वाटते बाबा, नाही नको नको हे नको, कसं आहे ना तुझी जागा तुला शोभते रे. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, नाही रे, यावर आपल्या चौघांचाही समान हक्क आहे, तू, मी, सौमित्र आणि शर्वरी. तेव्हा आता लगेच ऋषिकेशला सौमित्राची आठवण येते. तेव्हा आता सारंग त्याच्याकडे बघू लागतो. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, सौमित्र आपल्यापासून दुरावला असला तरी आपल्यातला हा एकत्रपणा कधीही दुरावणार नाही, तो कुठेही असू दे, आपलं त्याच्यावरती नेहमी प्रेमच असणार आहे. तेव्हा आता लगेच सारंग उठून उभी राहतो आणि ऋषिकेशला त्याच्या खुर्चीवरती बसवतो आणि म्हणतो, दादा राजारामाच्या खुर्चीवरती भरताने बसलेलं शोभत नाही हा, त्यामुळे ही खुर्ची फक्त तुला शोभते. तर इकडे जानकी आणि ऐश्वर्या दोघेही सुमित्राकडे आलेले असतात. तेव्हा जानकी बोलते, आई आता कसं वाटतंय? तेव्हा सुमित्रा म्हणते, आता बरं वाटतंय. ऐश्वर्या ये ना बैस. आता जानकी लगेच सुमित्राजवळ बसते आणि म्हणते, आई आता काळजी करू नका, मी ना मंगल काकूंना तेल बदलायला सांगितलंय. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो ना, कसं झालं असेल का हे, मला तर खूप टेन्शन आलंय, जा बरं माझ्या कपाटातून डब्बी काढून आण. तेव्हा जानकी म्हणते हो, असे म्हणून जानकी कपाटाच्या चाव्या घेते आणि सुमित्राचं कपाट उघडून त्यातून सोन्याची डब्बी आणत असते. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच जानकीकडेच बघत असते आणि म्हणत असते, सगळं घर हिच्या ताब्यात आहे, सगळे हिच्या तालावरती नाचतात, सगळं काही माहिती आहे, डायरेक्ट दागिने पैशापर्यंत हिचा हात आहे, सगळं काही हिच्या हातात आहे, पण नाही आता लवकरच हे सगळं मी माझ्या हातात घेणार आहे. तेव्हा लगेच आता जानकी कपाटातून एक डब्बी काढून आणते, त्यात चांदीचं नाणं असतं. तेव्हा सुमित्रा बोलते, हे बघ ऐश्वर्या, काल तू पहिल्यांदा आमटी भात केला ना, त्याचं बक्षीस आहे तुला हे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही नको आई कशाला. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं मी जानकीला पण दिलं होतं, कसं आहे ना तुम्ही दोघी आता अन्नपूर्णाचा वसा चालवणार ना घरातला, सगळ्यांचं पोट खुश ठेवणार ना, म्हणून त्यामुळे तुम्हाला दोघींनाही हे बक्षीस दिलेलं आहे मी. कसं आहे ना, घरातील अन्नपूर्णा खुश असेल ना तर सगळं काही ठीक असतं गं. तेव्हा आता लगेच सुमित्रा ऐश्वर्याच्या हातात ते चांदीचं नाणं देते. आता लगेच ऐश्वर्या ते चांदीचं नाणं असं मुठीत दाबत असते. तर इकडे आता लगेच सारंग ऋषिकेशला म्हणतो, अरे दादा तू तुम्हाला का बोलावलंस, काही बोलला नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तुला ना एक कानमंत्र द्यायचा आहे. तेव्हा सारंग म्हणतो, कानमंत्र कशाबद्दल सांग ना. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, लग्नाबद्दल. तेव्हा सारंग म्हणतो, हो ना दादा, मला पण तुझ्याबद्दल याशी बोलायचं होतं रे. कसं आहे ना, ऐश्वर्या किती शिकलेली, हुशार, शहरात राहणारी, दिसायलाही छान, हो की नाही मॅडमसारखी. आणि मी कसा तसा मी निरक्षर नाही आहे, मला वाचता लिहिता येतं, इंग्लिशही येतं बरं का तोडकं मोडकं, पण तरीही त्यांच्यासारखा नाही आहे ना मी, कमीच वाटतो ना मी. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, सारंग तू स्वतःला का कमी लेखतोय? आणि तू विचार कर, सौमित्र पळून गेला तेव्हा ऐश्वर्याने स्वतः तुझी निवड केली, म्हणजे तिला तुझ्यात काहीतरी चांगलं दिसलं असेलच ना. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, हो दादा तू खरं बोलतोय रे, पण काय करायचं बायकांना खुश ठेवण्यासाठी मला सांग ना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो त्यासाठीच बोलावलंय मी. कसं आहे ना, लग्नाला दोन दिवस होऊ दे नाहीतर दोन हजार दिवस, पण बायकोला खुश करण्यासाठी सरप्राईज द्यावं लागतं, सरप्राईज गिफ्ट. तेव्हा सारंग बोलतो, म्हणजे मी आता ऐश्वर्याला सरप्राईज गिफ्ट देऊ, पण काय देऊ? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तू दुकानात जा आणि तुला जे आवडेल ना ते घे आणि ऐश्वर्याला गिफ्ट म्हणून दे. तेव्हा सारंग म्हणतो, हो पण त्यांना आवडेल ना? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हो नक्की आवडेल. तेव्हा सारंग लगेच आपल्या दादाला मिठी मारतो आणि म्हणतो, चल मी निघतो हा, मी ना आता शॉपमध्ये जातो आणि त्यांच्यासाठी गिफ्ट घेतो. तर इकडे आता जानकी लगेच ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या आईंच्या पाया पड, तुला त्यांनी बक्षीस दिले ना. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या नमस्कार करते. त्याच वेळेस आता अकरा वाजलेले असतात. तेव्हा जानकी लगेच खडीसाखर घेते आणि म्हणते, आई चला बरं तुमची वेळ झाली, ही खडीसाखर खाऊन घ्या. तेव्हा सुमित्रा आता जानकीचं कौतुक करू लागते आणि म्हणते, खरंच किती करते जानकी तू, तुझ्या वेळ काळ सगळं लक्षात राहतं गं, किती सगळं घरासाठी करते, खरंच माझी अतिशय लाडकी सून आहे आणि आता ऐश्वर्याला तू तसंच शिकवायचं आहे हा. तेव्हा ऐश्वर्या मनाशीच म्हणते, किती जमतं या दोघींचं, अरे बापरे, या सगळ्या घराची ही जानकी मालकीनच आहे, सगळं घर हिच्या तालावरती नाचते. नाही नाही ऐश्वर्या, पण मी हिच्या तालावरती नाचणार नाही या, त्यासाठी या सगळ्यांसाठी ही काय काय करते ना हे बघावं लागेल आणि सगळ्यांना माझ्या बाजूने वळवावं लागेल. मग कसं ही ऐश्वर्या या घराचा ताबा घेणार आणि राज करणार. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता ऋषिकेश घरी आलेला असतो. तेव्हा आता ऋषिकेशने जानकीसाठी सुंदर अशी साडी आणलेली असते. तेव्हा ऋषिकेश जानकीला म्हणतो, आज न्यूज चॅनलवाले घरी येणार आहे, तेव्हा तू ही साडी घाला. त्याने खूप प्रेमाने जानकीसाठी ती साडी आणलेली असते. तर ऐश्वर्याने हे सगळं बोलणं दरवाजातून ऐकलेलं असतं. तेव्हा तर ऋषिकेश बाहेर जातात, जानकी रूममध्ये आवराआवर करत असते. तेव्हा ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते, वा वहिनी, ही रूम किती छान आहे ना, आणि ओवीला खूपच ड्रॉइंगची हौस दिसते, तिथे कलर ठेवलेले असतात. आता लगेच ऐश्वर्या जानकीच्या त्या सांडीवर
साडीवरती सगळे कलर सांडून देते. आता मात्र जानकी जोरात ओरडते, ऐश्वर्या काय केलंस हे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते सॉरी सॉरी या वहिनी, चुकून झालं. तेव्हा लगेच ऐश्वर्या मनाशीच बोलते, तुझ्या नवऱ्याने खूप प्रेमाने दिली होती ना साडी, आता घाल ही साडी, बघू कसं नवऱ्याचं प्रेम जपते ते. तेव्हा आता जानकी कशी शक्कल लढवणार आणि ऋषिकेशचं प्रेमही कसं जिंकणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.